नमस्कार. मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा. पोलीस कॉन्स्टेबल सन्मान्य खाडे मॅडम. रेणावी शाळेत विद्यार्थी सुरक्षा समिती व सखी सावित्री समिती यांची बैठक संपन्न. दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रेणावी शाळेमध्ये सखी सावित्री समिती व विद्यार्थी सुरक्षा समिती यांची संयुक्त बैठक पार पडली. यामध्ये मुला मुलींच्या सुरक्षाविषयी मार्गदर्शन करण्यासाठी विटा पोलीस स्टेशनच्या निर्भया पथकातील पोलीस कॉन्स्टेबल सन्माननीय खाडे मॅडम उपस्थित होत्या. सध्याच्या काळात मुलांना चांगले संस्कार तसेच योग्य सवयी लावण्यासाठी पालकांनी दक्ष राहावं, तसेच मुलांना मोबाईलपासून दूर ठेवावं, हा महत्त्वपूर्ण संदेश कॉन्स्टेबल खाडे मॅडम यांनी दिला. तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी यांना सुरक्षा संदर्भात निर्भया पथकाची देखील माहिती दिली. आपत्कालीन नंबर देखील सांगण्यात आले. बैठकीसाठी शाळा व्यवस्थापन समिती तसेच सखी सावित्री समितीमधील सर्व सदस्य उपस्थित राहिले. उपसरपंच सन्माननीय श्री कुमार पवार यांनी विद्यार्थ्यांना शालेय सुविधा तसेच सुरक्षाविषयी लागणाऱ्या इतर सर्व गोष्टी पहिला पुरवण्याचं आश्वासित केलं. शाळेत राबवलेल्या उपक्रमाविषयी शाळेचं कौतुक केलं. शाळेतील सन्माननीय उज्ज्वल कुंभार मॅडम तसेच शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय गणेशजी कांबळे सर यांनी पालकांना विविध गोष्टींवर उपस्थितींबाबत, विद्यार्थी सुरक्षा, स्पर्धा परीक्षा, अभ्यासाबाबत मार्गदर्शन केलं. शेवटी मॅडम यांनी आभार मानले. किरण भगतसह जनसूर्य न्यूज, विटा.